संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे मनोभावाने व भक्तिभावाने साजरा होत आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी तालुक्यातील कुकसे येथे माजी पंचायत समिती सभापती एकनाथ देऊ पाटील, किरण पाटील, समाजसेवक नरेश पाटील व पाटील परिवार यांच्या निवासस्थानी दहा दिवसी गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे एकनाथ पाटील म्हणाले. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. पाटील कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे. यावेळी गणपतीच्या दर्शन घेण्यासाठी नियारा एंटरप्राइजेसचे मयूर पाटील, आंबेगावचे अभिमन्यू भाग्यवंत, श्याम भाग्यवंत व मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक उपस्थित होऊन मोठ्या भक्तिभावाने दर्शनाचा लाभ घेतला.
मंगलमूर्ती, उंदीर मामा की, गणपती बाप्पा.